तर बघा, पाठीमागं मी माझा फोटो टाकला होता आणि त्या फोटोला टायटल असा लिहिला होता की फेसबुकवरून माझा पहिला पगार आलेला आहे. तो फोटो बराच व्हायरल झाला. बरं, आता व्हायरल झाल्यावरती कमेंट हे येणारच. तो बऱ्याच जणांनी अभिनंदन ताई म्हणून कमेंट केलेलं आहे, तर त्यांचं मी मनापासून धन्यवाद करते. आणि काही कमेंट असा आलेला आहे की त्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उभं राहिलेला आहे की तुम्ही खोटं बोलताया, तुमचं हे पैसे लाडक्या बहिणीचं असत्याल आणि तुमचे फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर किती कमी आहे, एवढ्या कमी सबस्क्रायबरवरती पैसे नाही आहेत. तर अनेक जणांनी बरं का असे कमेंट केलेले आहेत. अजून बऱ्याच जणांचं असं पण कमेंट आहे की किती पैसे आलेले आहेत ताई, ते पण सांगा. तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मी ह्या व्हिडिओद्वारे आता देणार आहे. पहिलं तर मी तुम्हाला हे सांगते की मी खोटं नव्हते बोलले बरं का, जे बी काय आहे ते मी खरं सांगितलं होतं. आणि मी कायला खोटं बोलू? मी तुम्हाला खोटं बोलू मला काय काय बक्षीस भेटायचं वे कुठलं, तेव्हा मी तुम्हाला खोटंच सांगू की मला फेसबुकवरून पैसे आलेले आहेत म्हणून? अजिबात ही मी खोटं बोलले नाही. जे बी काय आहे ना ते मी खरं सांगितलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे असं की तुम्ही सगळेजण विचारताय की किती पैसे आलं होतं. तर बघा, ह्या फेसबुक अजून यूट्यूब हे जे बी काही सोशल मीडिया आहे ना, ह्याचा काहीतरी नियम आहेत. नियम म्हणजे असं आहे तर की आपण आहे ना, जे बी काय आपल्याला ती लोक पैसे देतात, जे बी आपल्या मेहनतीचं असतात ते पैसे, तर ते पैसे देतात. तर ते पैसे जे बी काय आलेले आहेत ना, ते आपण एक खट्टा रक्कम नाही सांगू शकत. म्हणजे कोणच जे बी काही व्हिडिओ काढतंय, जे बी व्हिडिओद्वारे जे बी म्हणजे सांगत असतं या, म्हणजे पगार आला आहे सगळी सांगतात, पण एक खट्टा किती रक्कम आलेली आहे हे आतापर्यंत कुणीही सांगितलं नाही. काहीतरी त्यांचं नियम आहे, तसं मी पण म्हणून नाही सांगितलं त्या, म्हणजे आतापर्यंत नाही सांगितलं मी. त्या फोटोचा जे टायटल लिहिला होता ना, तिथं सुद्धा मी रक्कम सांगितली नव्हती की मला किती रक्कम आलेली आहे म्हणून. जास्त काही नव्हती बरं का रक्कम, पण जे बी आलती आणि जेवढी पण आलती ना, ती म्हणजे माझ्यासाठी लय मोलाची होती. आणि म्हणजे पैसे किती पण असू द्या, म्हणजे भले ते 1000 असू द्या, 2000 असू द्या, 500 असू द्या, पण ते पैसे जर आपल्या वेळेला उपयोगी पडलं ना, तर त्या पैशाचे 1000ची किंमत पण 1 लाखासारखी होती, बरोबर का नाही? आणि ते पैसे माझ्या लय महत्वाच्या कामाला लागलं, त्यामुळं मी लय खुश आहे. आणि जे बी काय आपल्या मेहनतीचं, जे बी कष्टाचं, आता तुम्ही म्हणताल ह्यात कशाचं कष्ट, तर बहीण भावांनो, हे व्हिडिओ काढणं का होईना हे लय कष्टाचं काम आहे. 4-4 5-5 तास म्हणजे उभं राहायला लागत या. आणि व्हिडिओद्वारे जे बी कॉमेडी व्हिडिओ काढतात त्यांना थोडक्यात म्हणजे त्यांना माहिती असेल, त्यांना सांगण्याची गरज नाही की आपल्या कलेतून लोकांना हसवायचं काम काही सोपं नाही. तर बघा, ते कष्टाचे पैसे आहेत आणि मी तर स्वतःला म्हणजे मी तर कष्टाचंच म्हणते की मला कष्टाचं फळ थोडंफार भेटलेलं आहे. आणि जे बी काही पैसे आहेत तर त्यासाठी जवळजवळ आता मी ह्या फेसबुकवरती जवळजवळ एक 1.5 वर्ष नाही, 1-1.5 वर्ष पण नसेल बघा, मी 1.5 वर्षच असेल हा फेसबुकवरती मला वाटतं या अंदाजे मी 1.5 वर्ष असेल. पण यूट्यूबवरती जवळजवळ मी बघा आज टिकटॉक बंद झालेलं किती वर्ष झाले तर टिकटॉक, तर तेव्हापासून टिकटॉक माझ्या अंदाजे बघा 6 वर्ष होऊन गेलेला असतील टिकटॉक बंद झालेलं. तेव्हापासून मी यूट्यूबवरती काम करते. पण यूट्यूबचं काही जास्त मला इन्कम नाही भेटलं बरं का, की यूट्यूबचं म्हणावं एवढं इन्कम नाही भेटलं मला. जसं की माझं व्हिडिओ कारण की व्हिडिओ माझं रोजच्या रोज असतात, पण व्हिडिओ रोजच्या रोज असून पण फायदा नसतोय. व्हिडिओ व्हायरल होणं लय महत्त्वाचं असतं या. तर मध्ये एक लय मोठं प्रकरण झालं होतं 1-2 वर्षाच्या पाठीमागं. तर त्या प्रकरणापासून मी थोडीशी डिस्टर्ब म्हणजे एक मेंटल म्हणतात ना, असे मेंटल हार्डेक्स का काय ते इंग्लिशमध्ये म्हणतात, तर तशी थोडीशी झाले होते. त्यामुळं माझं व्हिडिओ पण थोडंसं बंद होतं. बरं जाऊ दे, हे टॉपिक आपण नंतर घेऊया. तर त्यामुळं माझं म्हणजे सोशल मीडियावरती मी जरा कमी ॲक्टिव्ह राहायला लागले की म्हणजे फेसबुक यूट्यूबला ज्या वेळेस मी होते ना, म्हणजे यूट्यूबला ज्या पण वेळेस माझा व्हिडिओ होतो ना त्यावेळेस आहे ना मी 1 वर्ष तरी जरा डोक्याला माझ्या लय टेन्शन होतं, म्हणून मी जरा दुरावा निर्माण केला. आणि परत ज्या वेळेस मी आले ना यूट्यूबवरती त्यावेळेस मग कसं एकदा बंद केलं नाही, कुठली पण सोशल मीडिया बंद केली आणि अचानकच आपण आलो की मग चालत नाही एवढं, तसंच काहीतरी माझ्याबद्दल झालं. बरं ते गोष्ट वेगळी आहे आणि ते आपण विषय वेगळा घेऊया आणि ते विषय मी एखाद दिवशी तुम्हाला निवांत सांगेल. बरं काही जणांचं म्हणणं असं आहे की किती पैसे भेटले तर आता मेन मुद्द्यावरती येऊया. तर किती पैसे भेटले बघा, मला आहे ना मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी म्हणलं या की ही एक खट्टा रक्कम नाही सांगू शकत, तर रक्कम बघा एवढी भेटलेली आहे मला फेसबुकवरून. तर सांगू का नको? सांगते काय कशाला तवा, आता तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच मला पैसे भेटलेले आहेत. नाही त्याच्या पहिली एक गोष्ट सांगते. तर ही गोष्ट अशी आहे की काही जणांचं म्हणणं आहे की तुझं एवढं इतकं कमी फॉलोअर्स आहे तर तुला कसं काय पैसे भेटले. तर बहीण भावांनो, ह्याच्यामध्ये कमी फॉलोअर्सचं काही नाही, कमी सबस्क्रायबरचं काही नाही आहे सोशल मीडियावरती. ह्या महत्वाचा मुद्दा हा आहे व्हिडिओ व्हायरल होणं. व्हिडिओ जर व्हायरल झाला ना आपला तर त्याचं पैसे भेटतात आपल्याला.
आणि तुम्ही जर सोशल मीडियावरती काम करत असाल, म्हणजे सोशल मीडियावरती तुम्ही तुमचं जर तुमचं अकाउंट असेल सोशल मीडियावरती, तर आता बघा व्हिडिओपेक्षा जास्त फोटोला लय पैसे भेटत येतात. तर माझं पण तसंच काहीतरी झालं आणि म्हणून माझा फेसबुकचा पहिला पगार आला. तर तुम्ही असं चुकीचं समजू नका. चुकीचं म्हणजे असं की मी खोटं सांगते म्हणून. मी कायला खोटं बोलून? अजिबात हे खोटं सांगत नव्हते मी, खरं आहे तेच सांगत होते. म्हणजे खरं आहे ना तेच मी सांगितलं की खरं मला पैसे आलेले आहेत. आणि तुम्ही काही बहिणींनी मला असं पण कमेंटद्वारे विचारलेलं आहे की ताई सांगा की आम्हाला कसं काय व्हिडिओ बनवायचं. तर मी आहे ना, मलाच काय माहिती नाही कसं काय व्हिडिओ बनवायचं. म्हणजे बघा, काय कॅमेरा असा बटन चालू करते मी आणि डायरेक्ट बिनधडक बोलायला सुरुवात करते, तसं माझं व्हिडिओ आहे. मला काहीही करता येत नाही, एडिट नाही, फिडिट नाही, काहीही करता येत नाही. ते थोडंफार मी शिकली आता, ते यूट्यूबला बघून बघून मी थोडंफार शिकली या, कसं काय एडिटिंग करायचं ते थोडंफार शिकली या. बाकी काही नाही. मी कधी व्हिडिओ, कोणत्या वेळेला व्हिडिओ टाकायचा तेव्हा व्हायरल होईल, काही माझं काही नाही. मी कधी माझा व्हिडिओ बघा, आता हा संध्याकाळचं 4 वाजून गेलेले आहेत माझा हा व्हिडिओ व्हायला. व्हिडिओ म्हणजे हा चालू आहे ना माझा, 4 वाजून गेलेले आहेत. मग ह्या टाकते आता आणि मग कधी तुमच्यापर्यंत पोहोचले माझं म्हणजे आता जाण्यावरती आहे. तर तसं काही नसतं या की ह्या ह्या वेळेला व्हिडिओ टाका तेव्हा व्हायरल होईल, या त्या वेळेला असं सांगतात लोक, पण मला तर काही विश्वास बसत नाही बघा. कारण माझं तर व्हिडिओ कधी टाकते मी तरी होतेच थोडं, म्हणजे इतकं कमी सबस्क्रायबर फॉलोअर्स एवढं कमी आहे तरी बऱ्यापैकी माझा व्हिडिओ व्हायरल होत्यात. मग काय नसतं इथं, मला तर नाही वाटत, मला तर नाही, कारण मलाच येत नाही करायला, तर मी तर तुम्हाला काय सांगू. तरी पण जेवढं मला माहिती आहे ना तेवढं मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे सांगायचा. आता चला, महत्वाचा मुद्दा हा आहे की मला पैसे किती आले. तर बहीण भावानो, जे बी आले ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आलेले आहेत. आणि ह्यासाठी मी जवळजवळ आज 6-7 वर्ष झालं मी या सोशल मीडियावरती काम करते. आणि हे पैसे त्या म्हणजे जेवढी मी कष्ट करते ना, जेवढं मी काम करते त्याच्या म्हणजे त्याच्या मानाने लय कमी आहेत, पण तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असला ना तर ते जे बी काही कमी होतं पैसे ते मला लाख मोलाचं आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तर चला आता मला किती पैसे आले ते तुम्हाला सांगते. तर थोडक्यात मी तुम्हाला उदाहरण देते, तर डायरेक्ट मी सांगू नाही शकत, कारण तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियाचा काहीतरी नियम आहे. तर बघा, एवढं आले तर आपलं लाडक्या बहिणीचं किती पैसे येतात लाडक्या बहिणीचं, तर त्याच्या डबल, डबल म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीचं जे एक हप्ता येतो ना आपला, तर असं समजायचं मला 2 हप्ता आल्यात, एवढं पैसे मला ह्या आपल्या फेसबुकवरून आलेल्या आहेत. तर जास्त काय नाही, पण जे बी काय आल्या त्यात मी खुश आहे. आणि ते पैसे सगळं फोटोचंच आलेलं आहेत बरं का, व्हिडिओचं नाही. तरी पण तुम्ही आता मला हे पण कमेंट करता, Rupali Tai मग तुम्ही फोटो जास्त टाका. पण कसं असतंय, पैशाच्या पण पाठीमागे नसतंय लय पळायचं, बरोबर का नाही? कारण की ना पैशापेक्षा जास्त मी आहे ना लोकांना म्हणजे माझ्या अंगामध्ये जी कला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न मला आहे ना फोटोपेक्षा जास्त, मला जरी फोटोला जास्त पैसे येत असतील ना तरी पण मला आहे ना व्हिडिओज काढायला लय आवडते. आणि जी लोक कमेंटद्वारे म्हणतात तुमचे व्हिडिओ बघून आम्ही लय हसतो, तर लोकांना खुश ठेवून तर त्याच्यामधून आपल्याला 4 रुपये भेटत असलं तर त्याच्यामध्ये मी सुद्धा खुश आहे. तर मी जास्त फोटो का नाही एवढं हे करत, पण पैसे काय कुणाला कमी नको आहेत का, बरोबर का नाही? किती आलं तरी आपल्याला काही पैसे कमी ना, म्हणजे पैसे हे प्रत्येकाची गरज आहे. पैसे म्हणजे आत्ताच्या काळामध्ये पैसे काय कुणाला नको आहेत का? तर 4 रुपये माझ्या कलेचं मला 4 रुपये त्यात पण मी समाधानी आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, ते म्हणजे असं की बघा, मी नवीन पेज पण खोललेलं आहे बरं का. तर त्या पेजवरती डिटेल सगळी काही तुम्हाला माहिती, जे बी काय मला सोशल मीडियाचं आतापर्यंत माहिती आहे, अजिबात हे खोटं नाही. ह्याच्यामध्ये जे बी काय आहे ते खरोखर सांगणार आहे त्या पेजवरती. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे मला विचारा, मी तुम्हाला सगळं काही आपल्या त्या पेजवरती सांगणार आहे. आणि काही जण मला असे पण कमेंट करतात की Rupali Tai तुमची स्टोरी सांगा की, तर त्या पेजवरती मी आता माझी स्टोरी पण सुरू करणार आहे सांगायला. तर नक्की आपल्या पेजला पण सपोर्ट करा आणि एखादं छानसं कमेंट करा. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. चला पुन्हा भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. तुमचे प्रश्न माझं उत्तर व्हिडिओद्वारे मी देईल तुम्हाला. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ते नक्की विचारा. बाय बाय. एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते.